मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात महामार्गावर बोगदा भोगाव हद्दीत गर्डर टाकण्याचे काम सुरू असल्याने महामार्ग प्रशासन आणि एल एन टी प्रशासनाकडून कशेडी बोगदा मार्गे शनिवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास वाहतूक बंद करण्यात आली असून बोगदा पुन्हा सुरू करण्यात आला आहे. कशेडी बोगद्यामार्गे जाणाऱ्या नवीन मार्गावर गर्डर टाकण्याचे काम सुरू असल्याने वाहतूक जुन्या मार्गावरून कशेडी बंगला मार्गे वळवून सुरू करण्यात आली होती. मात्र या मार्गावरील एका मार्गिकेचे गर्डर टाकण्याचे काम पूर्ण झाल्याने कशेडी बोगदा सर्व वाहनांसाठी खुला करण्यात आला असल्याची माहिती कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे police head constable Shankar Kumbhar आणि रामागडे यांनी केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा या नवीन मार्गावरून एस टीसह ट्रक, टेम्पो, कारसह अवजड वाहनांची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. कशेडी बोगदा मार्गे वाहतूक सुरू झाल्याने वेळेसह इंधनाची बचत होऊन प्रवासही सुसाट होत असल्याने सर्वच वाहनचालक या मार्गाने जाणे पसंत करतात. त्यामुळे जुन्या महामार्गावरील रहदारी कमी झाली आहे. जुन्या महामार्गावरील कशेडी बंगला पंचक्रोशीतील स्थानिक नागरिक आणि प्रवाशांना जाण्यायेण्यासाठी वाहने मिळत नसल्याने या विभागातील प्रवाशांकडून नाराजीचा सूर उमटत आहे. किमान चिपळूण, खेड आणि महाड आगारातील एस टी बसेस या कशेडी बंगला मार्गे सोडण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.